फ्रीजचा माल आलेला आहे. फ्रीजचा माल आलेला आहे. भरपूर दिवस झाले फ्रीजचा स्टॉक नव्हता. फ्रीजचा माल आलेला आहे. फ्रीजचा माल आलेला आहे. जबरदस्त फ्रीज आलेले आहे. लवकर या, लवकर न्या. आजची बंपर ऑफर, नऊ तारीख, नऊ पाच दोन हजार चोवीस. फ्रीजचा माल आलेला आहे. सोफा सेट भरपूर आहे. फ्रीजचा माल आलेला आहे. बरं भाऊ, बंपर ऑफर, बंपर ऑफर, हो, bumper offer. Mobile, Lenovo mobile offer ऐकण्यासाठी व्हिडिओत बने राहील. हेडफोनचा माल संपलेला होता, आलेला आहे. ट्रिमर, ट्रिमरचा माल संपलेला होता, आलेला आहे. लवकर या, लवकर न्या. ट्रिमरचा माल संपला होता, आलेला आहे. लवकर या, लवकर न्या. सेन्सर लॉक, सेन्सर लॉक, ज्यांना कोणाला सेन्सर लॉक पाहिजे होता त्यांनी लवकर या, लवकर न्या. भरपूर स्टॉक आलेला आहे. माल असेपर्यंत ऑफर सीमित. हे ब्लूटूथ, बोटचे ब्लूटूथ आलेले आहे. बोटचे ब्लूटूथ आलेले आहे. आयफोनचे ब्लूटूथ नको होते कुणाला, त्यांना बोटचे ब्लूटूथ आलेले आहेत. पॉवर बँक सहित दोन हजार एम एच पेटी पॅक, दोन हजार एम एचच्या पॉवर बँक सहित. त्याच्यानंतर हे आपले अल्ट्रा वॉच आलेली आहे. अल्ट्रा वॉच आलेली आहे फक्त बाराशे रुपये. पंधराशेवाली अल्ट्रा वॉच. त्याच्यामध्ये तुम्हाला एक ब्लूटूथ, एक वॉच, वॉच कवर, दोन, चार, पाच, सात पट्टे फ्री. पंधराशे रुपये फक्त. मोबाईलची ऑफर, मोबाईलची offer. M R P, M R P, M R पीच्या अर्ध्या किमतीत, एम आर पीच्या अर्ध्या किमतीत मोबाईलवर एक स्प्रे, एक वॉच, एक आपलं बॉडी लोशन, त्याच्यानंतर एक ब्लूटूथ, अशा पाच चार वस्तू फ्री. ज्यांना हे एअरबड घ्यायचे नाही त्यांच्यासाठी आय ट्वेल्वचे हेडफोन भेटतील. मोबाईल अर्ध्या किमतीत, मोबाईल अर्ध्या किमतीत. पेटी पॅक मोबाईल आलेले.
पाहून घ्या, जबरदस्त. त्याच्याबरोबर एक चार्जर, चार्जर वायर, एक ग्लास, पूर्ण सेटअप. काढू का पूर्ण सेटअप? लवकर या, लवकर नाही. एकविरा ट्रेडर्स अमानी, अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी तेरा अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस seven zero three double nine three double nine two nine. Bumper offer.